नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, छत्तीस इंच चेस्ट कटोरीचं हे ब्लाऊज आहे. छत्तीस इंच माप आहे या ब्लाऊजचं, छातीचं, आणि त्यांना सेम जसा मापाचा ब्लाऊज आहे अगदी तंतोतंत तसाच्या तसा ब्लाऊज शिवून पाहिजे. आता हा जो मापाचा ब ब्लाऊज आहे तो मीच शिवलेला आहे, परंतु मी त्यावेळी काय केलं होतं, डायरेक्ट कापडावरती माप काढलं होतं, म्हणजे माप काढून ठेवलेलं नव्हतं. म्हणून आता आपल्याला अगदी हा जसा आहे तसाच्या तसा ब्लाऊज इथे स्टिच करायचा आहे, कट करायचा आहे. तर पहा, उंची मोजून घेऊ, समोरच्या बाजूने पण मोजू, मागच्या बाजूने पण मोजू. तर साडेतेरा उंची आहे या ब्लाऊजची. अगदी त तुम्हाला जर मापाचा ब्लाऊज आहे आणि सेम तसाच्या तसा कस्टमरने शिवायला सांगितलं असेल तर अगदी तंतोतंत मापे घ्यायची आहेत जशीच्या तशी, आणि कशा पद्धतीने घ्यायचे ते व्हिडिओत मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता चेस्टचं माप घेऊया आपण छातीचं. तर जिथून ज्या साईडला हुका असतात त्या बाजूने अर्ध्यात घेतले तर नऊ इंच, आणि या काखेपासून त्या काखेपर्यंत मोजले तर अठरा इंच, म्हणजे नऊ नऊ अठरा आणि अठरा अठरा छत्तीस होतात. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच होतो, म्हणून छत्तीस इंच या ब्लाऊजचं माप आहे. साडेपाच इंचाचं शोल्डर आपण घेणार आहोत, कारण या ब्लाऊजला नॉड वगैरे काही नाही, तर आणि गळा पण जरा डीप आहे, तर म्हणून साडेपाच इंच आपण शोल्डर इथे घेणार आहोत. मुंड्याची लाईन मी इथे आखून घेतली आहे, मुंडा आपण मोजून घेऊ. असं टेप ठेवून पाहायचे, पहा या बाजूने सुद्धा, खालच्या बाजूने सुद्धा रेष सरळ आली की नाही साडेपाच इंचावर. आता मुंडा कसा मोजायचा, तर ॲक्युरेट जसा आपल्याला पाहिजे तसा. तर खाली काय करायचं, अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी सोडून द्यायचं आणि वरच्या बाजूने पण अर्धा इंच, आणि मुंड्यापर्यंत असं जी लाईन आहे साईड फिटिंग ती ठेवून घ्यायची आणि अशी मोजून घ्यायची. तर सहा इंच मुंडा आपला सव्वा सहा इंच इथे आलेला आहे, तर तो मी इथे आखून घेते पहा. आता चेस्टचं माप टाकूया नऊ इंच. शिलाई मार्जिन तुम्ही कितीही घेऊ शकता, दोन इंच, दीड इंच. आता जी पोटाची फिटिंग आहे आपली ती मोजून घेऊ, म्हणजे कंबर फिटिंग पंधरा इंच येते अशी संपूर्ण हुक वगैरे लावून. तर पंधराच्या निम्म साडेसात इंच इथे आपण घेऊ, एक इंच आपल्या पाठीमागच्या डाटसाठी आणि दोन इंच आपलं शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आता या रेषा जुळवून घ्यायच्या आहेत पहा. दोन्ही रेषा जुळवून घेतल्या, ते दोन्ही रेषांच्या मधलं जे अंतर आहे हे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आता मुंडा खोली आपण सव्वा इंच घेऊया, कारण काय होतं जेव्हा आपलं हेवी चेस्ट असते छत्तीस अडतीस चाळीस इंच, त्यावेळी आपण सव्वा इंचावर मुंढ्याला अशी खोली द्यायची आहे. दीड इंचावर दिल्यानंतर काय होतं, थोडासा झोळ पडण्याची शक्यता असते ब्लाऊजमध्ये, तर सव्वा इंचावर आपल्याला इथे द्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीनं. आणि आतील मुंडा जो आहे समोरचा तो अर्धा इंच तिथूनच आतमध्ये अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता समोरचं मार्किंग एकदा आपण अगोदर करणार आहोत. सव्वा दोन इंचावर गळ्यासाठी मी खून करून घेतली इथे पहा. तर आपलं शोल्डर वगैरे मोजून घ्यायचं आहे, गळा मोजून घ्यायचा आहे. जसा मापाचा आहे तसं सेम टू सेम आपल्याला माप इथे हवं आहे. तर पहा तिरका जर तुम्ही ब्लाऊजवर मोजलं माप तर टाकताना सुद्धा तिरकंच माप आपण टाकून घ्यायचं आहे आणि सरळ जर मोजलं अशा पद्धतीनं तर सरळच माप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सहा इंच गळा आहे, सहा इंचावर मी इथे मार्क करून घेते. अशा पद्धतीनं जुळवून घ्यायची रेषा आणि इथे गळ्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित गोल. तुम्हाला हवा तसा देऊ शकता तुम्ही, चौकोनीसुद्धा देऊ शकता. तर एक इंचवरती अशा पद्धतीनं मार्क करून घ्यायचं म्हणजे आणि इथलं काखेतलं जे अंतर आहे, जो आपला योकचा पार्ट आहे ज्याला आपण कटोरी जॉईन करतो ते मोजून घ्यायचे. ते किती येते ते पहा. तर दोन इंच येते, दोन इंच मी इथे घेतले. नंतर आपण त्यामध्ये वाढवणार आहोत पार्ट तो जेव्हा, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा. आता इथे योगपट्टीसाठी मार्किंग केले मी अडीच अडीच इंचावर आणि इथे पाऊण इंच वरती घेतलंय आणि अशा पद्धतीने तिरका आखून घेतलं. आता ही आपली योगपट्टी रेडी झालेली आहे. योगपट्टीत आपल्याला नंतर काही अंतर वाढवून घ्यायचं असतं, तर अस्तरवर मापे टाकून त्यावेळी कसं वाढवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर कटोरी मोजून घेतली, सहा इंच कटोरी आहे, सहा इंचावर असं मार्किंग करून घ्या, वरती रेषा देऊन घ्या अशी, म्हणजे आपल्याला आकार जुळवायला सोपं जातं. तर जिथे आपण आता दोन इंचावर मार्किंग केलं होतं ते पाहायचे पहा आणि अशा पद्धतीनं कटोरीचा आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. ओके, आता कटिंग करून घेऊया. सगळी मापे अगदी व्यवस्थित पहा टाकून घ्यायची आहेत, जशी मापाच्या ब्लाऊजवर आहे अगदी कमी जास्त त्यात की कुठे जोडण्यासाठी आपल्याला किती लागणार आहे अशा पद्धतीनं आपण वाढवून घ्यायचं आहे. कमी जास्त व्हायला नको, तर नाहीतर मग थोडी एक अर्धा इंच जरी उंची वाढली तरी संपूर्ण ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये फरक पडतो. म्हणून जसं आहे तसंच मी ते मापे घेतलेले आहेत. जेवढं मला वाढवून लागणार आहे तेवढंच मी वाढवून घेतलं आहे. आता बॅक पार्ट आपला तो अगोदर मी दाखवलेला तो होता, तो नंतर आपण जेव्हा अस्तर कट करू तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे की त्यात कुठे आणि कसं गळ्याचा आकार वगैरे द्यायचा. आता एकदा हे पार्ट जे आहेत सगळे वेगवेगळे करून घेऊ. गळा कट करून घेतला, योगपट्टी कट करून घेतली, आता कटोरी कट करून घेऊया अशा पद्धतीनं.
ही बेसिक कटोरी आहे. आता आतील मुंडा जो आहे अर्धा इंच तो इथे छाटून घ्यायचा अशा पद्धतीनं व्यवस्थित. आता हा झाला आपला योकचा पार्ट. आता जी बेसिक कटोरी आहे आपली ती आपण या पेपरवरती वाढवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथे अर्धा इंच असं वरती घेऊन कट करून घ्यायचं पहा, जिकडून आपण जोडतो कटोरी त्या बाजूने, कारण जेव्हा टक्स मारतो त्यावेळी तो कोन असा खाली निघतो, म्हणून ते अर्धा इंच कट करायचं असतं. त्यानंतर जशी कटोरी आहे तशी बेसिक आपली इथे आखून घ्यायची. ओके, ही आपली बेसिक कटोरी आहे. आता ही आपल्या कुठल्याही कामाची राहिलेली नाही. आता आपल्याला याच्यावरून दुसरी कटोरी जी मापासाठी लागणार आहे ती वाढवून घ्यायची. दीड इंच या बाजूला, दीड इंच या बाजूला, दोन्ही बाजूने दीड दीड इंच आपल्याला वाढवून घ्यायचे, कारण आपला जो टक्स घेणार आहे आपण तो दीड इंचाचा घेणार आहोत. आता पाच इंच रेषा ही जी आहे बेसिक कटोरीची तीच दीड इंचाच्या तिथे बरोबर पाच इंच अंतर येते का ते मी मोजून पाहिलं आणि आता तिथे जुळवून घेऊ. समोरच्या बाजूने अगदी नॉर्मल पावभर इंच वाढवायचं आहे आणि वरच्या बाजूने मात्र इथे अर्धा इंच वाढवलं तरीही चालेल. आणि असा छान कटोरीचा आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे पहा. आणि आता जो कटोरीचा मध्य आहे तो आपण इथे काढून घेऊ. अशा पद्धतीनं मध्यावरती टेप दुमडून घ्यायचा, तिथे डॉट द्यायचा, खाली दीड इंचावरती एक डॉट द्यायचा आणि वरती दीड इंचावरती एक डॉट द्यायचा. हे जे आहे ते आपल्यामधल्या टक्सचं मार्किंग आहे. सरळ ही रेषा अशी जुळवून घ्यायची आणि दोन्ही बाजूला सुद्धा अशी जुळवून घ्यायची. आता हे झालं आपलं कटोरीचं मार्किंग. आपण कटोरी इथे कट करून घेऊया. कटोरी ब्लाऊजमध्ये नेहमी लक्षात ठेवायचं मैत्रिणींनो, आपली कटोरी जी आहे तिचं कटिंग व्यवस्थित होणं गरजेचं आहे, स्टिचिंग व्यवस्थित होणं गरजेचं आहे, तरच कटोरी ब्लाऊज जो आहे आपला तो व्यवस्थित बसतो. म्हणून कटोरीचं कटिंग अगदी शांततेनं, अगदी व्यवस्थित आणि छान अशी मापे टाकून करावं. आता झाली आपली कटोरी रेडी. ओके, तर आता टक्स आपला कसा येणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. तर अशी मध्ये दुमडून घेतली आणि दीड इंचावर इथे मार्क करायचं, वरती तीन इंचावर, म्हणजे आपण अगोदरच जे स्टार केलं होतं पहा तीन इंचावर तुम्हाला दाखवली होती मी खून, तिथपर्यंत आपलं येणार आहे. आणि पहा अशा पद्धतीनं अतिशय सुंदर असा कटोरीचा आकार आपला इथे रेडी झालेला आहे. तर तिथे मी एक डॉट देते, म्हणजे कुठपर्यंत आपला टक्स येणार आहे ते आखताना जेव्हा आपण कापडावर आखून घेऊ तेव्हा आपल्या लक्षात येणार आहे. ओके, आता सगळी माप अस्तरवरती कशी आणि कुठे किती वाढवायची ते मी तुम्हाला इथे दाखवते. पहा, आता हे आहे आपलं अस्तर. अस्तर व्यवस्थित अंथरून घ्या. जर घड्या वगैरे असतील तर प्रेस करून घ्या. प्रेस करून घेतलेलं कधीही चांगलंच. आता पाठीचा जो पार्ट आहे तो त्या तो फक्त मी तुम्हाला सिंपल कट करून दाखवला आहे, बाकीची मापं दाखवलेली नाही, ती आता मी या इथून पुढे व्हिडिओत तुम्हाला सांगते. अशा पद्धतीनं सगळीकडून मार्क करून घ्या खडूने. जिथे गळ्याचा नॉच दिलेला आहे तिथे एक मार्किंग करून घ्या आणि गळा मोजून घेऊ आता कितीचा आहे. तर खालची जी गळ्याची पट्टी असते आपली पाठीची ती मोजायची. अर्धा इंच खालच्या बाजूने सोडायचे, अर्धा इंच वरच्या बाजूने सोडायचे, म्हणजे टोटल एक इंच. जर चार इंचची पट्टी असेल तर पाच इंच खाली अंतर घ्या, तिथून वरती जेवढं काही उरेल तेवढा आपला गळा येणार आहे. रुंद घ्यायचा असेल तर वरती गळा रुंदी सव्वा दोन इंच असली तरी खाली तुम्ही तीन इंचापर्यंत कितीही घेऊ शकता. अशा पद्धतीने गळ्याचा गोलाकार मी इथे देऊन घेतलेला आहे. त्यानंतर टक्ससाठी मार्किंग करूया. तर साडेचार इंचावर किंवा पाच इंचावर असं आडवं आणि उभं जे आहे ते सुद्धा गळ्याच्या खालीच यायला हवं, म्हणजे पाच इंचचा तुम्ही टक्स घेऊ शकता. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच घेतलाय, म्हणजे समोरच्या बाजूने जे आपण एक इंच वाढवलं होतं ते आता ॲड करून घेतलेलं आहे आपण. आता व्यवस्थित या रेषा तुम्हाला व्यवस्थित लक्षात येण्यासाठी डार्क करून घेतल्या बा. आता आपण पाठीचं कटिंग करून घेऊया. खाली जी तिरकी रेषा तुम्हाला दिसते कोपऱ्यात, जिथे कटप करेन कटप करून आपण पाहिले पा, जिथपर्यंत तुम्हाला दिसलंय ते तिरकं, तर ते अशासाठी आहे की जेव्हा आपण जो टक्स मारतो मधला त्यानंतर तो कोपरा असा खाली होतो, तर तो होऊ नये म्हणून ते जे तिरकं अंतर आहे ते आपल्याला इथे कट करायचं असतं. तर ते मी नंतर कट करून घेते शिवतावेळी. तर आता आपण जो योकचा पार्ट आहे तो ठेवून घेऊया आणि कट करून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही पिन लावून घेऊन आणि मग सुद्धा आखू शकता, म्हणजे पार्ट इकडे तिकडे सरकणार नाही, अगदी सोपं जाईल तुम्हाला जर तुम्ही टाचणी वगैरे लावून घेतली तर. अशा पद्धतीनं पहा. पण मी आत्ता जस्ट कटिंग केली, कुठेही आड्या वगैरे पडलेलं नाही पेपरला, म्हणून मी डायरेक्टली ठेवून इथे कट करून घेत आहे. आता योक पार्टमध्ये आपल्याला कुठे वाढवायचं असतं पहा अंतर, तर एकदा ह्या रेषा सरळ करून घेऊ. याच्याच अलीकडे जिथे आपल्याला कटोरी जॉईन करायची तिथे पाव इंच ते अर्धा इंच अंतर तुम्ही वाढवून घेऊ शकता, कारण आपण जे अंतर आहे ॲक्युरेट दोन इंच आहे आपलं रेडी तेवढंच घेतलेलं आहे आणि जोडण्यासाठी आता इथे आपण ते पाव इंच घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे अंतर आहे ते आपल्याला ॲक्युरेट तेवढं मिळणार आहे. तर आता पहा अशा पद्धतीनं कटोरी या कोपऱ्यात मी कट करून घेते. कटोरी कधीही तिरक्या कापडात कापावी, म्हणजे कटोरीचा आकार जो आहे तो व्यवस्थित येतो. त्यानंतर ही आहे आपली योगपट्टी. योगपट्टीला काय करायचं, जशी आहे तशी एकदा आखून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये पहा जोडण्यासाठी लागणारं अंतर कुठे वाढवायचं, तर अलीकडच्या बाजूने ज्या बाजूने सरळ आकार आहे त्याच्याच बाहेर पाऊण इंच तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. पाऊण इंच घ्या, एक इंच घ्या, जेवढं तुम्हाला लागणार तेवढं घ्या. जशी तुम्ही फिनिशिंग देणार आहात, अंडरग्राऊंड फिनिशिंग असेल तर जास्त कापड लागतं, तशा हिशोबाने घ्या. तर पाऊण इंच ते एक इंच सफिशियंट आहे कुठली जरी तुम्ही फिटिंग केली तरी. तर पहा आता योगपट्टी आपली रेडी झालेली आहे जोडण्यासाठी. व्यवस्थित इथं असं कट करून घ्यायचंय, छान असा आकार यायला हवा आपला. त्यानंतर हा आहे योकचा पार्ट. आता योक आपण इथे कट करून घेऊ, व्यवस्थित असं कट करून घ्यायचे. पहा ब्लाऊजमध्ये कटिंग मध्ये अजिबात न चुकणं अत्यंत गरजेचं असतं, कारण कटिंग जर चुकली तर तुम्ही किती फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवला तरी तो अंगावर व्यवस्थित बसत नाही, म्हणून कटिंग नेहमी लक्ष देऊन करायची आहे. पहा आता कटोरी कट करून घेऊ इथे व्यवस्थित. कटोरीसुद्धा आपली इथे कट झालेली आहे. आता जे टक्सचं मार्किंग आहे ते करून घेऊ कटोरीचं. तर मी तिथे हे देऊन घेतलेले आहेत, पहा नॉच लावून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला सोपं गेलं हे करण्यासाठी. तर अशा पद्धतीनं बरोबर अशी कटोरी आपली इथे आखून घ्यायची. हा झाला कटोरीचा मधला टक्स. कटोरीचा मधला टक्स अत्यंत महत्त्वाचा असतो, तो व्यवस्थित आला की कटोरी आपली छान येते. तर आता स्लीवचं कटिंग आहे ते डायरेक्ट कापडावर तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर कापड सरळ करून घ्यायचे. हे कापड ऑलरेडी सरळ आहे ऑलरेडी. तर मी काय केले इथे जेवढं मला समोरच्या बाजूने जोडण्यासाठी लागणार आहे पाव इंच किंवा अर्धा इंच तेवढं रेषेच्या खाली पहा वाढवून घेतले. आणि आता जिथून बाही सुरुवात होते तिथे ठेवून घेतलेले आहे. काखेत जिथे संपते तिथे एक डॉट दिलाय आणि वरतून खांद्यापासून जिथे सुरू होते तिथे एक डॉट दिलाय आणि त्याच्याच वरती अर्धा इंच जोडण्यासाठी एक डॉट दिलाय आणि इथे काखेत सुद्धा अर्धा इंच वरती जोडण्यासाठी एक डॉट दिलाय. अत्यंत सोपी पद्धत आहे पहा, यात कुठलीही मापे वगैरे जास्तीची तुम्हाला घ्यावी लागत नाहीत. अगदी बरोबर मुंढा वगैरे सगळीच मापं यामध्ये निघून जातात अशा पद्धतीनं. तर तुम्हाला खाली अर्धा इंच जोडण्यासाठी लागत असेल बाहीच्या बाजूने, दंडाच्या बाजूने, तर तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता. त्यानंतर जो मत्स्य आकार आहे अर्धा इंचचा तो अशा पद्धतीने मी देऊन घेतला अगदी हलक्या हाताने. तर आता हे झालं आपलं बाहीचं कटिंग. अत्यंत सोपी पद्धत आहे पहा. जर तुम्हाला पूर्ण संपूर्ण व्हिडिओ हवा असेल असा अगदी व्यवस्थितमध्ये बाहीचा तर तुम्ही मला सांगू शकता, मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तसा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बाही कटिंगचा अपलोड आहे. आता पिसावर पहा, अशा पद्धतीने घ्यायचं आहे आपलं मेन फॅब्रिक आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. पार्ट कसे बसतात वगैरे पाहून खालीवर होऊ द्यायचं नाही. पीस जर छोटा असेल तर मग खूप प्रॉब्लेम होतो. कटिंग आपलं रेडी आहे. इथे पीस मी पिसावर ठेवून सगळे पार्ट आता इथे पीस आणि अस्तर एकमेकाला मी जोडून घेतलेले आहेत वेळ वाचवण्यासाठी. तर तुम्हाला डायरेक्टली ही कटोरी कशी तयार झाली हे मी इथून पुढे दाखवते पहा. तर योगपट्टी रेडी आहे आपली, कटोरी रेडी आहे. आता जो कटोरीचा टक्स आहे तो तुम्ही पाहिलाच होता, दीड इंच दीड इंच दोन्ही बाजूने आपल्याला घ्यायचे आणि उभा तीन इंच घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर तुम्ही मध्यावरती दुमडून घ्या आणि एकाच बाजूने दीड इंच अंतर वरती मार्क करून घ्या तरी तसंही एकच होतं. तर अशा पद्धतीनं पहा आणि वरती तीन इंचावरती हा झाला आपला टक्स. आता तो दुसऱ्या कटोरीवरती असं प्रेस करून आखून घेतलाय मी, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. ओके, आता आपण हा टक्स मारून घेऊ. व्यवस्थित असा टक्स मारून घ्यायचा. अगोदर तुम्ही कच्ची टीप मारून घ्या, टक्स व्यवस्थित आलाय का ते पहा, त्यानंतर पक्की टीप मारली तरीही चालेल. जर तुम्ही नवीन शिकत असाल आणि नवीन शिवत असाल तर. जर वाकडा आलाय किंवा तिरका आलाय असं वाटलं तर तुम्ही खोलून पुन्हा मारू शकता, म्हणून अगोदर कच्ची टीप मारा. तर अशा पद्धतीनं पहा, दोन टिपा मारून घ्यायच्या आपल्याला टक्सला. तर अतिशय सुंदर असा कटोरीचा आपला पफ इथे निघालेला आहे. कुठल्याही प प्रकारे ही कटोरी चेपणार नाही अंगावर किंवा असे झोळ वगैरे येणार नाही, काहीच नाही, अगदी व्यवस्थित बसणार आहे. अतिशय जशी मापाची या ब्लाऊजची कटोरी आहे अगदी सेम तशीच ही कटोरी आपण इथे रेडी केलेली आहे. आता हा जो योकचा पार्ट आहे त्याला जोडून घेऊ. तर बरोबर असं ठेवून पहा, अगदी हळूहळू व्यवस्थित असं कुठेही जास्त ओढायची वगैरे गरज पडत नाही. अगदी व्यवस्थित अशी आपली फिनिशिंगमध्ये जोडल्या जाते ही बाही. अशा पद्धतीने पहा, अर्धा इंच, पाऊण इंच, पाव इंच जितकं तुम्हाला व्यवस्थित वाटतंय, पिसाचं टेक्स्चर कसं आहे त्यानुसार तुम्ही इथे जोडून घ्या. तर पहा, अतिशय सुंदर अशी आपली कटोरी इथे रेडी झालेली आहे आणि योकचा पार्टसुद्धा व्यवस्थित बसलेला आहे. आता ही आहे आपली योकपट्टी. तर योकपट्टी अंडरग्राऊंड फिनिशिंगमध्ये कशी जोडायची ते पण लगेचच मी तो इथे तुम्हाला दाखवते. पहा, अशा पद्धतीनं ज्या बाजूनं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवून घ्यायची आपली जी कटोरीचा जो रेडी पार्ट आहे तो, आणि अशा पद्धतीनं जोडून घ्यायचं.
आणि आता हे जे कापड आहे याचा रोल करायचा व्यवस्थित, कुठेही अडकणार नाही हे पाहून घ्यायचं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने पहा दोन्ही पार्ट एकमेकाला जुळवून घ्यायचे. जी मेन फॅब्रिकची प-, योगपट्टी आहे ती खालची आपली जी अस्तरची योगपट्टी आहे त्याला अशा पद्धतीनं जॉईंट करून घ्यायची. आणि त्यानंतर मधलं जे आपण रोल केलेला आहे तो व्यवस्थित हाताने बाहेर काढून घ्यायचा पहा असा, म्हणजे संपूर्ण जे अंतर आहे ते आतमध्ये फिनिशिंगमध्ये जातं, कुठेही टिपा वगैरे जास्त दिसत नाहीत. पहा अत्यंत सुंदर असा पार्ट आपला इथे रेडी झाला आहे. आतल्या बाजूने सुद्धा को-, सगळीकडे अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे. तर अशाच पद्धतीनं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.